नमस्कार, पाहू शकता आज 2/12/2025 होर्टी यात्रा फुटायला लागलेले आहे. जवळजवळ बरेचसे लोक निघून गेलेले आहेत आणि आता पाहू शकता बैलगाडीला बांधून किंवा गाड्या भरून चाललेले आहेत. म्हणजे उद्या सकाळी 3 तारखेपर्यंत होर्टी यात्रेत जनावर राहत नाही. प्रदर्शनसाठी 4 तारखेवाली नंतर गाडीत घेऊन येतात, पण इथे काय एवढं मोठं प्रदर्शन नसतंय. तरी पण आज आपण राहिलेल्या जनावरांची माहिती घेऊया. पाहू शकता इकडे वनीकरणात सुद्धा जनावरं मात नव्हते, खूप जनावर होते, परंतु इकडे पण पूर्ण मोकळं झालेलं आहे. ज्यांचे खपले नाहीत ते घेऊन जातात. आता पाहू शकता 14-15 तारखेपासून जत यात्रा चालू होईल. ती पण 18ला परत संपणार आणि तिथून पुढे पुसेगाव चालू होईल. 16 तारखेला पुसेगावची बैलगाडा शर्यत आहे. पाहू शकता सुंदर कालवड आहे, चेहऱ्याला खूप देखणे, मोठ्या मापाची गाय होईल, गळवण कमी. मला कुणाची कालवड आहे? कालवड आहे कुणाची आहे विकायला? वय काय?
एक वर्ष झालं बघा.
1 वर्षाची. कुठल्या वळूची पैदास म्हणायचं?
खानापूर.
खानापूर कोणाच्या?
राजू. राजू
राजकुमार मलकांना बिराजदार पाटील यांच्या वळूची. काय किंमत सांगितली?
किंमत त्याचं 50.
50. नाव पत्ता सांगा की.
नाव पत्ता सांगू पूर्ण आहे?
हां, नाव सांगा पूर्ण.
शकील
शकील
अण्णप्पा हवालदार माळकोटा.
अण्णाप्पा हवलदार माळकोटा, तालुका
हां, माळकोटा. माळकोटा, सोलापूर, दोन्ही बी सोलापूर.
तालुका जिल्हा दक्षिण सोलापूर.
हां,
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर आहे काय? मोबाईल नंबर तर नको. 4 आहे बघा, लास्ट लास्ट 4 आहे.
पाहू शकता 90 11 61 74 64, 90 11 61 74 64 हा नंबर आहे मालकांचा.
2 नंबर 2 नंबर आहे ना, त्या काय 1 नंबरची घेतला मला.
कालवड पाहू शकता, मोठ्या मापाची आहे आणि चेहऱ्याला खूप नाजूक सुंदर देखणी कालवड आहे. पाहू शकता अशा प्रकारची कालवड आहे. तर कमी जास्त करून देतील. आता यात्रा फुटत चाललेले. पाहू शकता कालवड. प्रत्येक यात्रा सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण दाखवत असतोय कशा प्रकारची जनावरं येतात, कशा प्रकारचे बाजार होतात. विकल्या 10-12 विकले का? आता ही घेतली का गाब आहे?
का बाय?
गाब किती महिन्याची गाब आहे?
8 महिने.
8 महिने. काय किंमत सांगितली?
30.
30-35. किती वेताल गाब आहे आता? किती वेताल गाब आहे?
8 महिना.
वेत कितवं? दुसरं, तिसरं?
तिसरं.
तिसरं वेत. दूध काय देते सांगितलं?
1.5-1.5 लिटर.
1.5-1.5 लिटर. आणि पलीकडचे कालवड आहे ते
पोरगाला माहिती येतं.
त्याचे काय सांगितले? 30,000 रुपये. खाली कालवड आहे. दूध काय देते?
2 3 3 लिटर.
पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे. नाव पत्ता सांगा की.
बीरप्पा जक्कप्पा
बिरप्पा जक्कप्पा होनवाड, तालुका
होनवाड. इंडी.
इंडी. मोबाईल नंबर सांगा मालकाचा, ह्यांचा सांगा त्यांचा. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी येतात व्यापारी वर्गाकडे. यांनी रविवारी गाडी भरून आणली होती सांगोला बाजारातून. इथे पण घेतल्यात. पाहू शकता कालवड. मला काय वय आहे कालवडीचं?
कालवाडीची किंमत आहे होय 9 महिना.
वय 9 महिने. कुठल्या वळूची पायदास?
हां,
गोळी अप्पा
गुळी अप्पा सुरेश पाटील धुळखेड.
धुळखेड सुरेश पाटील.
हां,
काय किंमत सांगितली?
ह्याची किंमत 32,000.
32,000 रुपये. घरच्या गाई किंवा विकत घेतले?
घरचं आहे.
भोवरा बट्टा क्लिअर आहे.
हे क्लिअर आहे, क्लिअर आहे. काय बरोबर हां, कमी जास्त.
व्यवहारात कमी जास्त होतील. नाव पत्ता सांगा आपला.
मरगूर देवेंद्र सिद्धप्पा बन्ने.
देवेंद्र सिद्धप्पा बन्ने, गाव मरगूर, तालुका
हां, मरगूर, इंडी चडचण तालुका, चडचण तालुका, जिल्हा बिजापूर.
तालुका चडचण, जिल्हा Bijapur. Mobile number
mobile number ಹೇಳ ನನಗೆ.
7795131292.
हा खोंड काय वय आहे?
खोंड 16 महिना.
16 महिन्याचा आहे. काय किंमत सांगितली?
त्याचे 36,000.
36,000 रुपये. आणि हा खोंड?
तो खोंडला 22,000.
22,000 रुपये. काय वय आहे?
हो गया 9 महिन्याचे.
9 महिने. यात्रा फुटत आहे, परंतु शेवटचं हे राहिलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड कवचित इकडे तिकडे चुकावा करायचे राहिलेले चांगले असतात. तिकोंडी राजा लाईन धुळखेड सुरेश गौड पाटील यांच्या वळूची म्हणतात. सुंदर चेहरेपट्टीची कालवड आहे. खूप मोठ्या प्रमाणात वनीकरणात पण यात्रा भरली होती, परंतु संध्याकाळ झाल्यामुळे आपली बॅटरी उतरली, अंधारचं काय दिसत नसल्यामुळे आपण व्हिडिओ बनवले नव्हते. पाहू शकता जनावरं भरून निघालेले आहेत. पाहू शकता गाय रुबाबदार आहे. घेतली का विकली? हां,
इगली इगली.
केवढ्याला दिली?
30,000.
गाब आहे का? किती महिन्याची गाब आहे?
5 महिने.
5 महिने. कुठे दिली? विजापूरला दिली. वळू भरलाय कुठला? वळू भरलाय कुठला? वारती. पाहू शकता अशा प्रकारची गाय विकलेली. पाहू शकता कपिला खोंड. तुमचा आहे का मालक खोंड?
तांबा कन्नडा बोल कन्नडा.
खोंड तुमचा आहे का? किंमत?
किंमत 4,000.
नालोत सर. तांबा, तालुका इंडी, जिल्हा विजापूर. वरकोटी मालकाचं नाव. पाहू शकता. नंबर मालकांना सांगता येत नाही. पाहू शकता. पाहू शकता अशा प्रकारच्या चेहरेपट्टीच्या गाय येते. तर दुधाची वंशावळ एकदम कोसा खिल्लारचा पाहू शकता. कोसा खिल्लारचा खोंड झालेला आहे, एकदम चॉकलेटी कलर.
हे म्हणलं सोड्डीच्या कोणाच्या वळूच खोंड आहे?
अड्डीचं हो.
हां, रमेश मेटकरे.
रमेश मेटकरी.
मालकाचं नाव पत्ता सांगा की.
मालकाचं नाव यासीन अत्तर चर्चा.
काय?
यासीन अत्तर
याशीन अत्तर, चडचण, तालुका चडचण, जिल्हा विजापूर.
चर्चा.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर नाही बाबा, इथं आहे मालक.
पुढच्या यात्रेवर आहे म्हणायचं, पाहू शकता. नंबर भेटल्यास आपण देऊ. 3 महिन्याची गाभ आहे. किती वेळ त्याला?
इथे किंमत आहे, किंमत 50.
हां, 50,000 रुपये. पाहू शकता. वेत किती हो? पहिलं दुसरा?
पहिलं.
पहिल्या वेताला गाभ आहे. पाहू शकता. अशा प्रकारच्या पण कालवडे भेटतात. पाहू शकता ही गाय गाभ आहे. खूप चेहरेपट्टीला सुंदर आहे. मालकाने खूप आवश्यक किंमत सांगितली होती आपल्याला परवा दिवशी संध्याकाळी. काय किंमत सांगितली मालक? किती वेळ त्याला गाभ आहे ना?
7 7.
7 महिन्याची गाभ आहे. कुठला वळू भरला?
हां,
गोळी क्रॉस,
होळी त्रास.
वळू क्रॉस,
बसनाळ बसनाळ
बसनारचा
बसनाळ.
वळू क्रॉस केला आहे. पाहू शकता जो आपण व्हिडिओ बनवलेला आहे.
2.5 लाख
ह्याचा काजळा खिल्लार वळू आहे. 2.5 लाख रुपये किंमत. बाबा नाव पत्ता सांगा.
माझा.
मालक आहे सर. हां,
ನಿಂದು ಹೇಳಿಲ್ಲ. ತೇಜಪ್ಪ ತಾತಾಸಾಬ್ ಮೋರೆ.
तेजप्पा तातेसाहेब मोरे, यावरून सावळसंग, तालुका इंडी, जिल्हा विजापूर.
ಹಾಂ, ಸಾವಳಸಂಗ್, ಇಂಡಿ, District Bijapur.
Mobile number.
ನಿನ್ನ ನಂಬರ್ ಏನು ಹೇಳು.
बाबाला काय व्यापारी गाय विकून देत नाहीत. बाबाला किंमत सांगायला लावून घरी लावत्यात असंच. 5 दिवस झाले बाबा बसून आहेत. बाबाला मराठी जमत नसल्यामुळे आता व्यापारी.
ಹಾಂ, ನಂಬರ್ घ्या. 87 22 72 32 70.
87 22 72 32 70. Okay. पाहू शकता महाराष्ट्राप्रमाणेच इथं पण आहे. ज्याला मराठी जमत नाही किंवा कन्नड भाषिक आहेत त्याचा व्यवहार जुळू दिला जात नाही. की एखादा व्यक्ती असतो शेतकरी जो एकटाच आलेला असतो घरून, त्याला मराठीत किती किंमत सांगतोय आपण हे समजत नाही बऱ्याचशा कन्नड भाषिक लोकांना. त्याच्यामुळे पाहू शकता 5 दिवस झाले बाबांनी अशी गाय बांधली.
हे कोणाचे आहे? का लोड कोणाचे आहे? काय किंमत सांगताय?
किंमत 25.
25,000 रुपये.
हाँ.
काय वय आहे?
ಎಷ್ಟು ತಿಂಗಳದ ರೀ?
वयस
दो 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 2 ईयर का है वो.
आप्पा
हाँ, उसका मम्मी, हाँ, पापा का नाम है, हाँ, तमन्ना चिकल की.
पप्पा. हां, तमन्ना चिकलगी. पाहू शकता अशा प्रकारची कालवड आहे आणि दोन्ही साईडला भोवरा आहे गळ्या. पाहू शकता दुधाची वंशावळ आहे. उजवा भोवरा क्लिअर आहे, डावा एवढा क्लिअर नाही.
मोट बड़ा है.
हिची आई आहे मोठी.
हाँ,
हे गाब आहे का खाली आहे आता?
गाव है.
किती महिन्याची गाब आहे?
4 महीने.
4 महिन्याची गाब आहे. कुठल्या वळूकडून गाब आहे?
ये साउथ.
सावळसंग.
हाँ,
काय किंमत सांगितली ती?
50.
50,000 रुपये.
हाँ, 50.
आपलं नाव पत्ता सांगा.
तम्मन्ना शिवप्पा चिखल की.
तमन्ना शिवप्पा चिकलगी, गाव सावळसंग, तालुका इंडी, जिल्हा Vijapur.
हाँ, सावसंग, तालुका जिल्हा Vijapur.
Mobile number
9164966024.
9164966024. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी आहेत. चेहऱ्याला खूप सुंदर देखण्या नाजूक गाई, कपाळ एकदम रुंद आणि नाकाला खूप म्हणजे खूप शिंगाला गोल, उचपुऱ्या लांबलचक गाई. पाहू शकता एकदम नील गाईसारखी चेहरेपट्टी, एकदम लांबलचक चेहरा. फक्त पातळ कातन आहे, फक्त दुधाचा प्रॉब्लेम. इकडच्या गायींना दूध नसते, दूध कमी असते, ड्राय एरिया आहे, त्याच्यामुळे बागायती भागात दूध देऊ शकतात. परंतु माप खूप मोठं, चेहरेपट्टीला सुंदर चेहरेपट्टीच्या गाई आणि शिंगाला जबरदस्त, आरत पारत शर्यतला जसे बैल असतात तशा प्रकारची चेहरेपट्टी, शिंग आणि तशा प्रकारचं रूप पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधू शकता. अशा रुबाबदार उभा राहणाऱ्या गाई बऱ्यापैकी सलगर भागात पाहायला भेटतात. असं एकदम टाईट जागेवर उभं राहणं पाहू शकता. बऱ्यापैकी सगळे वनीकरणात गायी होत्या, परंतु मोकळं झालेलं आहे वनीकरण आता पाहू शकता.
सगळे गेले. 28 तारखेपासून यात्रा भरलेली होती. यात्रा कमिटीचा जे पॉम्पलेट असते त्याच्या आधीच 2 दिवस लोक दरवर्षीप्रमाणे नियम येत असतात त्यांच्या मनाने, त्याच्यामुळे लोकांना माहीत नसते. बाबा, गाय कोणाची आहे?
आपलाच आहे ती.
तुमची आहे?
हा.
गाब आहे का?
हा, गाव आहे ती.
किती वेळ त्याला गाब आहे आता?
7 महिने आहे ती.
7 महिन्याची गाब आहे.
हा, 7 महिने आहे ती.
वेत पोटातलं किती आहे?
पोटातले काय आहे ते 7 महिन्याचे आहे ते का अजून 2 महिने होते ते.
पहिला रू गाब आहे.
पहिल्याच आहे ती.
हां, वळू भरला की इंजेक्शन केलं आहे?
हा. नाही नाही, वळवच.
कुठला वळू भरला?
इथंच गावातच आहे ती.
कोणत्या गावात?
हिंगणी.
हिंगणी.
हा.
कुणाचा?
ते नदीला, भीमा नदी.
मालक नाव?
मामा ते राजू, राजू कोळी.
राजकुमार कोळी.
राजू
कोळी.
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 हा.
आडनाव त्यांचं काय?
कोळी.
कोळी.
कोळी जमादार.
राजू कोळी यांचा भरला.
हा. हा.
काय किंमत सांगितली?
1 लाख.
1 लाख.
हा.
कासत हात घालून देते? कासत हात घालून देते?
हा.
दूध किती देईल?
दुधाच्या 6 लिटर यायचे.
पहिल्या वेताला 6 लिटर देईल, 3-3 लिटर देईल,
हा, पाहिलंच. हा, संध्याकाळी 6 लिटर, सकाळी 6 लिटरचे.
अशी गॅरंटी देत आहे.
गॅरंटीचं.
आपलं नाव पत्ता सांगा.
पत्ता राजू कोळीचं त्याला सांगते त्याला.
मालकाचं नाव पत्ता.
हा, ते नंबर सांगा त्याला.
70.
नाव?
राजू कोळी.
राजू कोळी.
राजू कोळी.
गाव?
हा, राजू कोळी, हिंगणी.
हिंगणे.
हिंगणी, तालुका
इंडी.
इंडी.
इंडी, जिल्हा Vijapur.
हा.
Mobile number 70 22 18 9443.
70 22 18 9443. 43.
किंमत
1 लाख.
1 लाख.
1 लाख.
हा.
पाहू शकता अशा प्रकारच्या सुंदर गाय आलेल्या असतात. पण प्रत्येक काय आहे, ग्रामीण भागातले लोक असतात, त्यांना मराठीत काय बोलतोय ते कळत नाही, किती किंमत सांगतोय किंवा त्यांना मराठी बोलता येत नाही, म्हणून काही व्यापारी वर्ग जे असतात त्यांचा म्हणजे असं आपण म्हणतो ना, पदूर धरून बसणे, म्हणजे त्यांना सोडतच नाहीत. आणि गिराईक जवळ आलं की ते असं काहीतरी किंमत सांगून लावायचं आणि विकूही द्यायचं नाही, घेऊनही द्यायचं नाही. अशा बऱ्याचशा ह्या ठिकाणी अशा चांगल्या शेतकरी वर्गाच्या गायी बघितल्या, ज्या अशा 4-5 दिवस झालं ते व्यापारी भोवतीने बसून आहेत त्यांच्या. असं आपल्या इकडे जसं महाराष्ट्रात होतं तसे कर्नाटकमध्ये बी आहेत, ज्यांना दोन भाषा येतात ते मराठी बोलून पण देत नाहीत. पाहू शकता गाय, पाहू शकता दुधाच्या गाय आहेत. हरण्या कलरच्या गाई खाली कालवड आहे आणि ह्या गायला पलीकडे पाहू शकता खोंड आहे.
या बेकरी नंबर आहे.
काय किंमत सांगितली खोंडासह हिची?
ह्याचं ह्याचं 2 कम 40.
हां, 2 कमी 40, 38.
40.
आणि तिची
त्याचा 45 सांगते.
45 सांगितले.
होय.
दूध किती देते ते?
ते संध्याकाळी 2 लिटर, सकाळी 2.5 लिटर.
हां, सकाळी 2.5, संध्याकाळी 2. आणि हिचे दूध
त्याचं खोंड आहे.
खोंड आहे, दूध दूध काढलं नाही,
हां, ह्याने मी दूध काढला नाही. तीन तीन थान ह्यांना सोडलंय.
सोडलं. हां,
एक थानमध्ये 1 लिटर येते.
1 लिटर देते.
1 लिटर.
आपलं नाव पत्ता सांगा.
हनुमंत कोळी, चडचण, इंडी.
हनुमंत कोळी, गाव चडचण, तालुका इंडी, तालुका चडचण, जिल्हा Vijapur.
सॉरी, Chadchan, Vijapur.
Mobile number 97
97 31 543 789 9.
31 543 789. तुम्ही किती घेतल्या? किती घेतल्या, किती विकल्या यात्रेमध्ये?
ठीक आहे, दोन इकले,
2 विकल्या. किती आणले होते?
त्या पाच आणले.
5 आणले होत्या. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी आहेत. ही गिर गाय किती दूध देते?
इथं त्याच्या 7 लिटर आहे.
7 लिटर 2 टायमाचं. खाली खोंड आहे. काय किंमत सांगितली?
ते 65,000 सांग.
65,000. व्यवहारात कमी जास्त होतील.
हां, 55.
पाहू शकता अशा प्रकारची खिल्लार गाय आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता मोठ्या प्रमाणात यात्रा भरलेली होती. आता घराकडे चाललेले आहेत, जवळजवळ भरून गाड्या लागलेल्या आहेत. बाबा, गाय विकाय आणली होती का?
काय
गाय विकाय आणली होती?
नाही.
विकाय आणली होती काय?
होय.
किती वेळ त्याला गाब आहे? गाब आहे का खाली आहे?
नाही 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 नाही.
गाबणी नाही. काय किंमत सांगितली?
22,000.
22,000. किती वेताचे आहे?
बेत
वेत.
3.
नाव पत्ता मालकाचा?
तुम्ही घेते होय?
मालक आहे सर. पाहू शकता अशा प्रकार. पाहू शकता दुधाच्या वंशावळीची गाय आहे, व्यापारी वर्गाकडे आहे. पाहू शकता चांगली दुधाच्या वंशावळीची गाय आहे. जेवढं चांगलं खायला घालशिवाय काजळीमध्ये चेहरापट्टी जुन्यातले आहे, गावरांमधले. शिंगाला छान आहे, डोळे पाहू शकता एकदम जबरदस्त. हे चडचण व्यापारी वर्गाच्याच गाय आहेत. पाहू शकता चेहरेपट्टी एकदम रेषच्या खोंडासारखी दिसते, एकदम बकासूरसारखं चेहरेपट्टी, मोठे डोळे, कान, शिंगाला पाहू शकता. जबरदस्त रुबाबदार आणि मजबूत गाय आहे, एकदम चाणाक्ष. ही सगळे हविनाळ चडचण व्यापारी वर्गाच्या गाय आहेत. पाहू शकता गिर गाय. या सर्व हविनाळ तालुका चडचण जिल्हा विजापूर यांच्या गायी आहेत. यांचे पत्ते आपल्या व्हिडिओमध्ये आहेत. गिर क्रॉस राठी पाहू शकता, दुधाची वंशावळ आहे. राठी म्हटलं झालं हे गिर क्रॉस. सांगितलं एकदम वरच्या कोपऱ्याची खिल्लार दुसरीचे आहे. आणि हे पांढरी,
युट्यूब चॅनलवाला.
हां पांढरी 65,000.
65.
दूध काय देते?
दूध 5-5 लिटर आहे.
5-5 लिटर. आपलं नाव पत्ता सांगा.
रमेश मल्लाप्पा उटगी.
हां.
साकिन हविनाळ. फोन नंबर सांगू का?
हां.
6360418792.
पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.